मी आहे माझ्या शेतामध्ये आज इथं या ठिकाणी थोडा शेतकऱ्यांचा शेतकरी मेळावा होत असे आमच्या सेलू तालुक्यातले के संपूर्ण केंद्र म्हणजे कृषी केंद्र चालक आणि आमच्या गुगुल धामणगावचे या ठिकाणी आलेले आहेत आणि खास करून हे पीक पाहणी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे एक्याऐंशी नंबर इनवेज इंदोरचे इन जात आहे पाहू शकता हे घाटे लागलेले हे त्यांच्यात म्हणजे त्यांच्या वरून सिडपून आलेलो आहे आणि आम्ही एक्क्याऐंशी नंबर हे वाण बघण्यासाठी इथं आलो आणि आम्हाला याच्यात विशेष मध्ये एका दाण्यात एका घाट्यात तीन दाण्याची संख्या तीन दोन अशी पाहायला भेटली आणि आम्ही इथं पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद भेटणार अशी अपेक्षा करतो आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात तीन दोन घाट्या गाण्या असल्यामुळं उत्पन्नात वाढ होईल अशा अपेक्षित होतो आणि माझं म्हणून मी एजन्सी मोंडा येथून आलेलो आहे मी आजपर्यंत जेवढ्या व्हरायट्या बघितल्या त्याच्यापैकी म्हणजे ते वाढीसाठी खूप छान आहे दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की जसं बुरशी नाशकाचा खूप अटॅक असतो याच्यावर परंतु हिर आजही हिरवीगार दिसत आहे आणि याला घाट्याचं प्रमाण सुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे एकंदर ही व्हरायटी म्हणजे पुढच्या वर्षी मला वाटतं निश्चित शेतकऱ्यांना याचा प्रयोग करायला पाहिजे आणि आपल्या उत्पन्नात वाढ करायला पाहिजे एवढं बोलून मी नाही दुकानदार नमस्कार लक्ष्मी कृषक केंद्र केंद्रभुंग्री धामणगावचा दुकानदार आहे तर आज पंजाबसरच्या शेतामध्ये आम्ही इनोवेज एक्याऐंशी नंबरची वरायटी पाहायला आलेलो आहेत अशी वरायटी म्हणजे मी आम्ही पहिल्यांदाच हार्बर बघायला लागलो आहे तर ह्याला म्हणजे सरासरी प्रत्येक फांदीला सहा एक घाटे असतात पण इथं आठ ते दहा घाटे बी आहेत आणि एका घाट्यामध्ये दोन ते तीन श सोन्याचं प्रमाण बी दिसायला लागले वरायटी खूप जबरदस्त आहे पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे धन्यवाद शेतकरी बंधूंनो बघू शकता तुम्ही इनोव्हे एक्क्याऐंशी नंबर व्हेरायटी पुढच्या वर्षी आवर्जून तुम्ही वापरा ही आमची विनंती आहे आणि ते पाहू शकता ही किती दाट पेरलेली म्हणजे सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे दाट पेरून सुद्धा एवढं चांगलं उत्पन्न येऊ शकते असं पंजाब सरांनी साबित केलेलं आहे म्हणजे लोकांच्या लक्षात आणलेलं आहे की लोक लोक काय म्हणतात बा पातळ झालं तर एवढं वाढते का एवढा माल लागला तर बघू शकता तुम्ही पेरून सुद्धा एवढं वाढ झालेली आहे आणि एवढे घाटे सुद्धा लागलेले आहेत आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस याच ठिकाणी संचालक संपूर्ण आलेले आहेत गावकरी आलेले आहेत खूप मोठा कार्यक्रम घ्यायचा पण फक्त यावेळेस याव फक्त म्हणजे केंद्र चालकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे कृषी केंद्र चालक आहे आणि ही आहे इंदोरची एक जात आहे म्हणजे एकवी पन्नास किलो पेरलेलं आहे त्याच्यानंतर पाणी चार दिलेले आहे आणि तीन वेळेस खत दिलेला पहिल्यांदा दिलं तर बारा बत्तीस सोळा सोळा पेरताना आणि पाण्यासोबत एकदा युरिया फेकला होता आणि पंधरा पंधरा एकदा तिसऱ्यांदा फेकला होता आणि फवारण्या सात केलेल्या आहेत बुरशीनाशक आणि आणि कीटकनाशक फवारण्या केलेल्या आहेत आणि तेवीस ऑक्टोबरची पेरणी आणि हे करता एकदा कोळपणी केली एकदा खुरपणी केली आणि हे असं पीक आहे की या म्हणजे दोन हजार सतराला ला या ठिकाणी असंच हरभर होतं त्यावेळेस दोन एकर मध्ये आम्हाला साठ कट्टे झालते तर याच्यापेक्षा थोडी कमी परिस्थिती होती तर यावर्षी त्याच्यामुळे म्हणतो की यावर्षी एकरी वीस क्विंटल अवरेज येईल आणि आता आठ ते दहा दिवसात हे इथं एका ठिकाणी करून आम्ही ते सर्व लाईव दाखवणार आहेत आणि तसं तर प्लॉट आलेला आहे लेकरचे पाय पाहण्यात दिसेल तसा हे प्लॉट बघू शकतात इंदूरची व्हरायटी एकशे एक्क्याऐंशी नंबरची चौऱ्याण्णव एक नंबरची या दोन जातीचे प्लॉट आहेत तुम्ही बघू शकता बघा

पण इथं दातला सुद्धा माल लागत आहे असं दाखवून शेतकऱ्याची काय राहते भावना की बा पातळ पेरल्याच्या नंतर एवढा माल लागत नाही एवढं वाढ होत नाही तर बघू शकता तुम्ही पातळ पेरल्याच्या नंतर वाढ झालेली आहे आणि माल पण तसाच लागलेला आहे आणि अजून वरी शेंड्याला फुल पण आहेत म्हणजे अजून याची याची ग्रोथ होणारी आहे